एखादं दुर्मिळ पुस्तक आपल्याला सहज स्वस्तात मिळतं तेव्हाचा आपला आनंद मोठा खजिना मिळाल्यापेक्षाही मोठा असतो. असंच काहीसं one hundred years of solitude या पुस्तकाविषयी झालं. लेखक गॅब्रिएल गार्सिया मार्क्वेज यांचं निधन झालं त्या सुमाराला या पुस्तकाविषयी पुन्हा चर्चा सुरू झाली. त्याच वेळेस आमच्या घराजवळच्या लायब्ररीत इंग्लिश पुस्तके जागा अपुरी पडते म्हणून विकायला काढली. कोणतेही पुस्तक दहा रुपये फक्त. माझी नजर या पुस्तकावर पडली आणि मी ते तत्काळ विकत घेतले. मोठाच साठा मिळाला. पण त्यातील काही मौल्यवान रत्ने त्यापैकीही एक. आज आपण या पुस्तकाविषयी बोलू. संजीवनीज बुक रिव्ह्यूत आपलं स्वागत. आज आपण गॅब्रिएल गार्सिया मार्क्वेज यांच्या one hundred years of solitude या पुस्तकाविषयी बोलू. या पुस्तकाबद्दल लेखकाला एकोणीसशे ब्याऐंशीचं साहित्यविषयक नोबल पारितोषिक मिळाले आहे. मार्क्वेज हे दक्षिण अमेरिकेतील कोलंबिया देशातील लेखक आणि पत्रकार. मुळात ही कादंबरी स्पॅनिश भाषेत प्रथम एकोणीसशे सदुसष्टमध्ये प्रसिद्ध झाली आणि वाचक जगतात तिची जी मोहिनी पसरली ती आजतागायत तशीच आहे. One hundred years of solitude ही शंभर वर्षाच्या कालावधीतील बुइंदिया कुटुंबाची कथा आहे. या शंभर वर्षांमध्ये बुइंदिया कुटुंबाच्या वेगवेगळ्या पिढ्या अशा घटनांमधून जातात की त्यामुळे शेवटी त्या कुटुंबा कुटुंबियांचा अंत होतो. ह्या साध्यासुध्या कथानकात लेखक मार्केज यांनी बराच मसाला घातला आहे आणि तो वास्तव आहे. या विविध घटना जरी कपोलकल्पित असल्या तरी त्या लेखकाने अनुभवलेल्या काही वास्तविक जीवनातील घडामोडी किंवा पिढ्यानपिढ्या घडलेल्या घटनांवर आणि कथांवर आधारित आहेत. थोडक्यात या कथेमध्ये वास्तविक, गूढ आणि पौराणिक अशा सर्वच घटनांचा समावेश आहे. यात बायबल संबंधात देखील काही संदर्भ आहेत. कथा मेकोंदो नावाच्या काल्पनिक ठिकाणी घडते. हे ठिकाण सुरुवातीच्या लॅटिन अमेरिकेतील कोलंबियासारखे असावे, ज्याचा अजून युरोपातील धाडसी खलाशांनी शोध घेतला नव्हता. याचे पुरावे कथेच्या प्रत्येक टप्प्यावर सापडतात. मेकोंदो गाव जगापासून अलगथलग एकाकी पडलेले असते अशी सुरुवात. फक्त जिप्सी लोकच काय ते त्यांच्या संपर्कात असतात. या गावाचं दुर्गम भागात अस्तित्व असणे आणि शेवटी गावातील लोकांची आदिम अवस्था. गार्सिया मार्केज यांनी त्यांच्या एकोणीसशे ब्याऐंशीच्या नोबल पारितोषिक स्वीकारताना केलेल्या भाषणात लॅटिन अमेरिकेच्या एकाकीपणाचा उल्लेख केला आहे. गावातील म्होरक्या होसे अर्कादिओ बुएंदिया मॅकांदोचे स्वप्न पाहतो. तो नदीकाठी हे स्वप्ननगर वसवतो. थोडक्यात या कुटुंबाच्या प्रमुखानंच हे गाव वसवलेलं. हा प्रमुख आणि त्याची बायको उर्सुला इगुरान रिओहाशा या किनारपट्टीच्या गावाहून दलदलीतून प्रवास करत त्यांच्या पसंतीच्या स्थळावर गावाची उभारणी करतात.
या प्रवासातच त्यांना होसे आर्कादियो या मुलाचा त्यांचा जन्म होतो आणि मग ह्या गावात स्थायिक झाल्यावर त्यांना ऑरेलियानो हा मुलगा आणि त्याच्या पाठीवर आमारांता नावाची एक मुलगी देखील होते. ह्या कुटुंबातील लोक एकूणच दीर्घायुषी, सव्वाशे ते एकशे पंचेचाळीस वर्ष आयुष्य जगतात आणि सहजच या शतकापासून त्या शतकापर्यंत जिवंत राहतात आणि अगदी मृत्यूनंतरही त्यांचे आत्मे या गावातच घोटाळत राहतात. मॅकॉन्दो हे लॅटिन अमेरिकेच्या सुरुवातीच्या सभ्यतेशी ताळमेळ खाणारे आहे. येथील घरांचे शिस्तबद्ध नियोजन आहे. प्रत्येकाला स्वतंत्र भाग मिळाला आहे. आणि मग परत लवकरच मॅकॉन्दो यासारख्या समृद्ध गावाला जिप्सी पाहुणे म्हणून लाभतात. ते भटके लोक जगभरातून नवलाईच्या गोष्टी म्हणजे उडते गालिचे, बर्फ, लोहचुंबक यासारख्या गावकऱ्यांनी कधीही न पाहिलेल्या मोठ्याच नवलाईच्या जादुई गोष्टींचा परिचय त्यांना करून देतात. एक जिप्सी मेलिक्विडस त्यांच्या ज त्याच्याजवळचा प्रचंड लोहचुंबक घेत घेतो आणि गाव ओढत गावाभोवती फिरतो. मग त्याला सर्व भांडी, कढया, चिमटे चिकटतात. लोक हा अद्भुत चमत्कार पाहून आश्चर्याने थक्क होतात. त्याचे कारण मेलिक्विडस असं सांगतो की प्रत्येक गोष्टीचं स्वतःचं जीवन असतं आणि ही फक्त त्या व्यक् गोष्टीच्या आत्म्याला जागृत करण्याची बाब आहे. कथेतील ही खास घटना आपल्याला तीन गोष्टी स्पष्ट करते, म्हणजे लेखकाला आपल्याला ते सुचवायचं आहे. त्या अशा की अविकसित लोकांचं अज्ञान, दुसरं म्हणजे पाश्चात्य संशोधकांचा जीवनावर पडलेला प्रभाव आणि तिसरं म्हणजे अतिसामान्य वस्तूंना उगाचच आपला जादुई, दैवी असा दर्जा देणे. येथे लेखकानं उपहास या साहित्यिक अलंकाराचा साज त्याच्या साहित्याला घातला आहे. हे गाव एक बेट आहे. पुस्तकाचा मुद्दा हा या कुटुंबाचा इतिहास मांडणे हा आहे. या सर्व पिढ्यांमध्ये त्यांचं एकच समान नाव, आपण त्याला आडनाव म्हणू घटकाभर, बऱ्याच पिढ्यांमध्ये आहे. ऑरेलियानो हे ते नाव. गावाचे संस्थापक जोझे अर्कादिओ बुएंदिया यांच्यानंतर दुसऱ्या पिढीमध्ये पुढच्या पुढच्या पिढ्या अशा विकसित होत जातात आणि मग सुरुवातीलाच पुस्तकाच्या त्यांच्या मुलाचा उल्लेख आहे आणि शेवटच्या भागात अत्याधुनिक जगातल्या मेकॉन्दोचा अजून एक रहिवासी म्हणजे आता जो पुढच्या शेवटच्या पिढीतला आहे ऑरेलियानो हा आहे. आणि मात्र या मधल्या काळात सुरुवातीला तरी ह्या गावाला स्वतःची कात टाकून पुढं जाणं मंजूर नव्हतं. त्याला त्याचा एकांतच प्रिय होता.
प्रत्येक पिढीचं जगणं हाच या कुटुंबाचा विषय होता. आणि मग यात काही प्रथम चुलत भावांशी विवाह केला जातो आणि मग प्रत्येक पिढीमध्ये एक सुंदर खाशी स्त्री, जसं की Remedios, Santa Sofia, Remedios the beauty इत्यादी. अशी ही परत परत येणारी नावं वाचकाला गोंधळ गोंधळून टाकतात. लेखकाचं लेखन वैशिष्ट्य असं की लॅटिन अमेरिकेचा इतिहास कादंबरीचे नाव one hundred years of solitude हे अगदी तिच्या बरोबरीने सार्थ करत त्याच्या पार्श्वभूमीवर ते चालतं. ऑरेलियानो बुएंदिया नावाचं जे पात्र आहे ते होसे ऑर्केदिओचा मुलगा आहे. हा कर्नल आहे. हा कॉन्झर्वेटिव्ह आणि लिबरल यांच्यातील युद्धात कळीची भूमिका साकारतो. हे युद्ध हजार दिवसांचे, ते साधारण इसवी सन अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे तीनच्या काळातले. ते इतिहासात कोलंबियाचे गृहयुद्ध म्हणूनही ओळखले जाते. कोलंबियातील कॉन्झर्वेटिव्ह आणि लिबरल यांच्यात हे लढलं गेलं आणि त्याचा परिपाक काय झाला हो? मोठ्या प्रमाणात राख रांगोळी आणि जीवितहानी झाली. येथे गार्सिया मार्केज वाचकाला त्या संदर्भात इतिहासाच्या पत्रावळी मांडत नाहीत, तर ते ऑरेलियानोच्या माध्यमातून युद्धाचे गुंतागुंतीचे स्वरूप लोकांसमोर मांडतात. लेखक मार्केज या पुस्तकात गुंतागुंतीचे वर्णन आणि नातेसंबंधांची यथायोग्य विस्तार करतात. सुरुवातीची या कुटुंबाची जर फॅमिली ट्री आपण पाहिली नाही ना, तर तीच तीच नावे वाचकाचा गोंधळ उडवू शकतात. मात्र लेखक वास्तविक आणि काल्पनिक यांच्यामधल्या फरक रेषा इतक्या सहज पुसतात की मग वाचकाला या दोन्ही गोष्टींमधला फरक ओळखणेच कठीण होते. शिवाय यात ख्रिश्चनिटीतील व्हर्जिन मेरीचे आरोहण, सर्वनाश आणि अनाचाराचा परिणाम यासारख्या धार्मिक आणि पौराणिक कथांचाही वापर केलेला आहे. डुकराचे शेपूट असलेले मूल जन्माला येणे यातून ही एक फॅन्टसी, त्याच्यातून ते लेखक सूचक भाष्य करतात. अशा घटनांचा वापर केल्यामुळे कथानकात त्यांनी तटस्थता तर साधली आहे, पण वाचकाला या घटनांवर स्वतःचं मत बनवून काहीतरी एक निर्णयाप्रत येण्यास ते भाग पाडतात. हा खरोखरच लॅटिन अमेरिकेचा शंभर वर्षांचा ब्युएंडिया कुटुंबाचा जीवनाचा प्रवास आहे, तसाच तो तेथील इतिहासाचाही. लेखक किंवा प्रकाशकाने ही फॅमिली ट्री प्रसिद्ध करून या जादुई वास्तववादाचा पुरावा सादर केला आहे. पण त्यामुळे वाचकावर असे अत्यंत उपकार झाले आहेत की परत परत येणाऱ्या नावांचा मागोवा घ्यायला सोपे जाते. नाहीतर अनेक जोसे अर्काडिओ, ऑरोलियनाज, अमारांता, उर्सुला अनेक परत परत येतात आणि मग आपला गोंधळ होतो. प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला पुन्हा एकदा ही फॅमिली ट्री पाहून पाहून मग शेवटी जवळजवळ पाठच होते म्हणा ना. आता मी ती विसरले. पण मुख्यतः पुस्तकाच्या गुंतागुंतीच्या मांडणीबद्दल लेखकाचं कौतुक करावं तेवढं थोडंच.
ह्या पुस्तकाचा पहिला भाग पात्रांची आणि पार्श्वभूमींची मांडणी करतो, तर त्याचा उर्वरित भाग विस्तार करतो. या मांडणीत मग तरल अशा जादुई वास्तववादाचा जो उपयोग केला आहे तो लाजवाब आहे. नॉस्टॅल्जिया, संघर्ष आणि पुनरावृत्ती अशा भावभावनांचा ह्या सगळ्यात समावेश आहे. पुस्तकातील पात्रे देखील भूतकाळातील चुका, अनुभव आणि शोकांतिका यामधून हेच सिद्ध करतात की आपल्या भोवतालच्या प्रत्येक गोष्टीची स्वतःची अशी एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन, आणि स्वतःचे असे एक त्याला जीवन आहे. फारच ॲबस्ट्रॅक्ट लेव्हलवर जातं आहे. पुस्तक वाचा पचायला अजिबात सोपे नाही. वाचताना अनेक धागे सुटून जातात, त्यामुळे काही भाग परत परत वाचावा लागतो. त्यामुळेही तुटलेला भाग पुन्हा मनात आपल्या तो जोडला जाईलच ह्याची खात्री नाही. पण असे असले तरी लेखकानं हे सारं पुस्तक कथारूपानं मांडले. त्यांची तटस्थ देखणी लेखणी साध्या आणि गंभीर प्रसंगातही कधी नर्म विनोद तर कधी तिरकस विनोद करत सरकत सरकत पुढे पुढे जाते. आज जवळजवळ पाच दशकानंतरही मार्क्वेज यांचे हे पुस्तक वाचकाच्या मनात घर करते. पुस्तकाच्या कॉम्प्लेक्स कथानकातून आणि ते पुढे नेण्याच्या शैलीमुळे मला चटकन भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू जगण्याची एक समृद्ध अडगळ ह्या पुस्तकाची सहज आठवण झाली. असो, हे पुस्तक जरूर वाचा. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.